नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Broadcast Engineering Consultants India Limited, a Government of India enterprise under the Ministry of Information and Broadcasting, BECIL यांच्या आस्थापनेवर इथे जागा निघालेल्या आहेत. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तेरा पाच दोन हजार चोवीस रोजीची ही ॲड आहे. Broadcast Engineering Consultants India Limited यांची वॅकन्सी नंबर आहे चारशे त्रेपन्न. Applications are invited for the online offline interaction for engagement of empanelment of the following manpower purely on fixed term contract basis for deployment in the office of A A I Cargo Logistics Alliance Services Company Limited. तर यांच्या आस्थापनेवर या जागा आहे. तिथे पहिलं पद आहे supervisor, skilled graduate with working knowledge of a computer, experience two years of a experience in relevant फील्डमध्ये पाहिजे. मॅक्झिमम एज तीस वर्ष. लोकेशन पटना आणि गोवा. एक एक पोझिशन आहे. बावीस हजार चारशे बारा हे पेमेंट असणार आहे. Tentative online date and mode of the interaction जे आहे तर एकोणतीस पाच रोजी पटना इथे आहे आणि गोवा इथे एकतीस पाच एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन इंटरॅक्ट इंटरॅक्शनची प्रोसेस होणार आहे. Housekeeping M T S unskilled eight pass candidate आहे. One year of a experience in relevant field, maximum तीस वर्ष. पटना येथे रिक्रुटमेंट आहे. सोळा हजार नऊशे सव्वीस रुपये पेमेंट असणार आहे आणि टेंटेटिव्ह ऑनलाईन एकोणतीस पाच रोजी त्यांची प्रोसेस होणार आहे. लोडर आहे. Qualification twelfth pass, must be able to communicate in a local language and Hindi, ability to read English, experience preferable, one year experience in a cargo हँडलिंगमध्ये. Maximum पस्तीस वर्ष एज लिमिट आहे. पटना येथे दोन आहे, गोवा येथे बारा पोझिशन्स आहेत. सोळा हजार नऊशे सव्वीस पेमेंट असणार आहे आणि टेंटेटिव्हली ऑफलाईन ऑफलाईन इंटरॅक्शन हे होणार आहे तर ते एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. ऑफिस असिस्टन्स आहे. ग्रॅज्युएशन इन एनी डिसिप्लिन, दिल्लीमध्ये आहे. दोन पोझिशन आहेत. पंचवीस हजार रुपये पेमेंट असणार आहे. टेंटेटिव्ह ऑनलाईन इंटरॅक्शन असेल एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी. तर selection will be Selection will be as per the prescribed norm, reservation policy and requirement of the job. Preference will be given to local candidate and who are already working in the same similar department. No T A D A will be paid attending the test, documentation, verification, personal interaction, joining duty on selection. Application must be submitted online for the above post. For applying, please visit the B S I L website w w w dot b s i l dot com. Go to the career section and then click registration form online. तर यावर जाऊन तुम्हाला रजिस्टर करायचं आहे. Candidates will be informed via email, telephone for the skill test or interview interaction. Candidate must review their application form carefully before final submission. Only shortlisted candidate as per above ability criteria will be called for the skill test. तर अशा पद्धतीने लास्ट डेट चोवीस पाच दोन हजार चोवीस ही आहे, चोवीस तारीख आहे. काही प्रॉब्लेम असल्यास तुम्ही मेल या दोन मेलवर मेल करू शकतात. लँडलाईन नंबरसुद्धा इथे दिलेला आहे. सो जे कॅन्डिडेट्स गोवा किंवा पटनामध्ये जाऊ इच्छितात त्यांनी या पोझिशनसाठी अप्लाय करू शकतात. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.